श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमचे प्रत्येक दुःख, तुमच्या अडचणी, तुमच्या समस्या, तुमचे दारिद्र्य दूर करो हीच स्वामी चरणी प्रार्थना. स्वामी सदैव तुमची साथ देवो. आयुष्यात प्रत्येक संकटात तुम्हाला बळ मिळो आणि तुम्ही सर्व काही कामात यश मिळवा ही स्वामी चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या या स्वामी संदेशाला सुरुवात करतो. पण त्याआधी एकदा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं जरूर टाईप करा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी कुठेही गेलेलो नाही. मी तर कालही तुझ्या पाशीच होतो, मी तर आजही तुझ्या पाशीच आहे आणि मी उद्याही तुझ्या पाशीच असेल. तू काळजी करू नको, मी सदैव तुझ्या जवळ आहे. विश्वास ठेव आणि काळजी करणं सोडून दे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेव आणि त्यांच्या पूर्ततेसाठी तू पूर्णपणे मेहनत घे. मेहनतीशिवाय स्वप्न पूर्ण होत नाही. त्यासाठी कठोर मेहनत, परिश्रम, जिद्द, चिकाटी या सर्व गोष्टी लागतात. तुला तुझ्या आयुष्यात काय करायचे, तू कसे करशील हे तुला तुझं ठरवावं लागणार. काळजी न करता मेहनत करणे हे तुझ्यासाठी योग्य असेल. येत्या काही काळात तू खूप पुढे जाशील. आयुष्याच्या या शर्यतीत तू नक्की जिंकशील. फक्त स्वतःवर विश्वास ठेव आणि तुझे कार्य हे करत राहा. तुला यश नक्की मिळेल. अडचणी हे जीवनाचा एक भाग आहे. त्यांचा सामना करण्याची क्षमता आपल्याला अधिक बलवान बनवते. अडचणीवर मात करून आपण यशाच्या शिखरावर पोहोचू शकतो. सकारात्मक विचारांनी आपल्या जीवनात नवीन ऊर्जा निर्माण करा. सकारात्मकता हे आपल्याला सर्व अडचणींवर मात करण्यासाठी एक शस्त्र आहे. यशस्वी व्हायचं असेल तर स्वतःला सतत सांगा की आपल्याला काम करावं लागत राहणार आहे, कारण आपल्याला यशस्वी व्हायचं आहे. आपल्या उद्दिष्टांकडे लक्ष केंद्रित करा आणि त्यांच्या प्राप्तीसाठी निरंतर प्रयत्न करा. लक्षवेधी बाणासारखा आपला प्रयत्न हा निरंतर आणि अनंत राहिला पाहिजे. आपल्या अपयशाकडे शिक्षणाच्या दृष्टिकोनातून पहा. प्रत्येक अपयश हे यशाच्या मार्गावरील एक शिक्षण आहे. स्वतःचे मूल्य ओळखा आणि स्वतःच्या क्षमतावर विश्वास ठेवा. आपला आत्मविश्वास हा यशाच्या मार्गावरील आपला सर्वोत्तम साथीदार आहे. कठीण काळात सुद्धा आशावादी राहा. तुमच्या सकारात्मकतेची शक्ती ही तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे नेणारे काम करेल. आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षणाचे महत्त्व जाणून घ्या. प्रत्येक क्षण हा नवीन सुरुवातीची संधी आहे. आत्मसंतुष्टी ही यशाची सर्वोत्तम किल्ली आहे. आपल्या कामात संतुष्टी मिळवा आणि त्याच्या माध्यमातून यशस्वी व्हा. अडथळे आणि अपयश हे यशाच्या मार्गावरील केवळ वळणे आहे. त्यांच्या धाडसाने सामोरे जा. जीवनात कधीही हार मानू नका.
प्रत्येक आव्हान हे आपल्याला काहीतरी नवीन शिकण्याची संधी म्हणून मिळते. प्रत्येक दिवस हा आपल्या स्वप्नांच्या दिशेकडे एक पाऊल टाकण्याची संधी आहे. आजचा दिवस आपल्या स्वप्नांचा साकारण्याचा दिवस आहे. आपल्या अंतरात्म्याचे आव्हान करा आणि तुमच्या आत्मशक्तीवर विश्वास ठेवा. आपला आत्मविश्वास हा आपल्याला आयुष्यात पुढे नेईल. जीवनात संघर्ष हा आपल्याला अधिक मजबूत बनवतो आणि हे आपल्याला पुढे सुद्धा नेते. स्वप्ने ही तुमच्या आयुष्यातील भाषा आहे आणि त्यांच्या जगण्यासाठी तुम्हाला निरंतर प्रयत्न करावे लागतील. आयुष्यातील प्रत्येक अडथळा हे आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठीच येतोय. आपण काय करतोय यापेक्षा जास्त महत्त्वाचं आपण ते कसं करतोय हे आहे. कधीही उदासीने किंवा नकारात्मकतेला सामोरे जाण्याची गरज नाही. तुम्ही सर्व प्रकारे चांगले विचार करा, नक्की आयुष्यात यशस्वी व्हाल. आपल्या जीवनात खूप वेळा अडचणी येतात, खूप वेळा समस्या येतात, पण त्या समस्यांना घाबरायचं नाही, त्या अडचणींना घाबरायचं नाही. स्वतःच्या क्षमताचा विश्वास ठेवायचा आणि कधीतरी हार न मानता प्रयत्न करत ठेवायचे. स्वामी म्हणतात, यशाची साथ सोडू नका, कारण यश हे कठीण परिश्रमाच्या मागे लपलेले असते. आयुष्यातील प्रत्येक अडथळा हा यशाच्या मार्गावरील एक पायरी आहे. तो ओलांडल्याशिवाय पुढे जाता येत नाही. स्वप्न पहा आणि त्यांचा पाठलाग करा, कारण स्वप्नाशिवाय यश हे अधुरे आहे. यशस्वी व्यक्ती ती नाही जी कधी हरत नाही, तर ती आहे जी प्रत्येक पराभवातून काहीतरी शिकते. स्वामी म्हणतात, अपयशाची भीती तुम्हाला यशस्वी होऊ देणार नाही. त्याचा सामना करा आणि तुमच्या यशाच्या मार्गावर तुम्ही प्रशस्त करा. यशाची गुरुकिल्ली म्हणजे आत्मविश्वास. तुमच्या स्वप्नावर विश्वास ठेवा आणि ते साकार करा. यशासाठी कधीतरी उशीर झाला नसतो. यश हे तेव्हा चालू होते जेव्हा आपण सुरुवात करतो. सततच्या प्रयत्नानंतर आपल्याला जे व्यक्ती आपल्या आयुष्यात साथ देते ती व्यक्ती खरी सोबती असते. यशस्वी होण्याचा मार्ग हा नेहमी सरळ नसतो, परंतु त्याचा अंती असलेला संतोष हा त्या सर्व आव्हानांच्या मूल्याचा आहे. यश हे केवळ परिस्थितीवर अवलंबून नसते, तर ते आपल्या प्रतिसादावर अवलंबून असते. स्वतःच्या क्षमतावर विश्वास ठेवून आणि कठीण परिश्रम करून आपण कोणतेही शिखर सहज गाठू शकतो. यश ही एक प्रवास आहे, निशक नाही. प्रत्येक छोट्या यशाचा आनंद घ्या आणि तुमच्या मोठ्या ध्येयापुढे चालू ठेवा. असफलता ही यशाच्या मार्गावरील एक पाठशाळा आहे. प्रत्येक अपयशातून शिकून तुमच्या ध्येयाकडे अधिक सहजतेने पुढे चालू ठेवा. यशस्वी होण्याची इच्छा हे तुमची कधीही मोडू नका, कारण तुम्ही यशस्वी व्हाल आणि नक्की व्हाल. आपल्या स्वप्नांचा पिछा करताना स्वतःची तुलना इतरांशी करू नका. प्रत्येकाचा यशाचा अनुभव वेगवेगळा असतो. यशाच्या मार्गात आपल्याला नकारात्मकतेला दूर करून पुढे जायचं असते. यश हे आपल्या आयुष्यात प्रत्येक वेळी साथ देणारं असतं. स्वतःला वेळोवेळी आव्हाने देत राहा. यशाची खरी किल्ली म्हणजे स्वतःला पुढे ढकलण्याची इच्छाशक्ती होय.
संघर्ष हा यशाच्या प्रवासाचा एक भाग आहे. तो स्वीकारा आणि तुमच्या ध्येयाकडे अडचणीकडे न थांबता पुढे चालू ठेवा. संघर्ष करा, आयुष्यात यश मिळेल. यश मिळवण्यासाठी आपल्याला मनाचा दृढता आणि आपल्या कृतीचा सततता हे दोन शब्द महत्त्वाचे आहे. यशस्वी व्यक्ती ती नाही जी आपली कधी चुकत नसते. यशस्वी व्यक्ती तर ती आहे जी स्वतःवर विश्वास ठेवून आपला आत्मविश्वास वाढवतो. यशाचा मार्ग हा निरंतर शिकण्याचा आणि स्वतःची सीमा ओलांडण्याचा आहे. प्रत्येक दिवसाला एक नवीन शिक्षणाची संधी माना. स्वतःच्या यशासाठी जबाबदार राहा. आपल्या कृती आणि निर्णयामध्ये स्वतःला सशक्त करा. प्रत्येक कठीणाई आपल्याला अधिक मजबूत बनवते. स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे चालू ठेवा. आपले स्वप्न साकार करण्याची क्षमता आपल्या हातात आहे. आज नवीन सुरुवात करा. यशस्वी व्हायचे असेल तर सर्वात पहिले आपल्या स्वतःवर विश्वास ठेवायला हवा. अडचणींना सामोरे जाताना नेहमी पॉझिटिव्ह राहा. त्यात तुमच्या यशाची किल्ली आहे. स्वप्न पहा आणि ते पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करा, कारण कठोर परिश्रम केल्याशिवाय काहीच मिळत नाही.